आज देवणी येथे शेतकरी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष आनंद जीवने यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये सर्वच पक्षांनी शेतकरी संघटनेला पाठिंबा देऊन शेतकरी संघटनेच्या आंदोलनासोबत खांद्याला खांदा लावून सहभाग नोंदवला. आंदोलनमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विविध पक्षांच्या मान्यवरांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. शेतकरी संघटनेच्या वतीने प्रशासनास निवेदन देण्यात आले. या निवेदनात पीक कर्जाचा व्याज परतावा मिळावा, पीक विमा अनुदान लागू करून शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करावे, दिवसा आठ तास लाईट मिळावी, अनधिकृतपणे पीक कर्ज वसुलीच्या नावाखाली पीक कर्जदाराचे बँक खाते होल्ड केले आहे, त्याची चौकशी करून बँक अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी. हे मागण्या मान्य नाही झाल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. या आंदोलनास सुरेंद्र आंबुलगे, मिथुन दिवेसर, गजानन उजळबे, विकास नमनगे, मेळकुंदे मामा, भंडे दत्ता अर्जुने आणि अरविंदजी भातंबरे सर, अमर अण्णा मुरके, अजित बेळकोने, सोमनाथ लुले, देविदास पतंगे, शरण लुले, अरुण पाटील, औदुंबर पांचाळ, माधवरावजी बिरादार, श्रीमंतांना लुटे, योगेशजी तगरखेडे, चेतनजी मिटकरी, मल्लिकार्जुन ईश्वर शेटे, इब्राहिम तांबोळी, करीमभाई शेख आणि तांबोळी परिवार, कुरेशी चंद्रकांत माने पाटील, पांडुरंग कदम, कल्याण धनुरे, रमेश कोतवाल कोयले, लक्ष्मण रणदिवे, गिरधर गायकवाड साबणे, सिद्धराम डोंगरे, बालाजी पाटील, कालिदास बंडे, किशोर पाटील विळेगावकर, संजय अंबुलगे, अजमभाई उंटवाले असे अनेक शेतकरी देवणी शहर आणि तालुक्यातून या रास्ता रोको आंदोलनात उपस्थित होते. लातूर.
पण ते समजायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी हे जाणीव ठेवली पाहिजे. आज आपण आपल्या जगाला पोशिंदा, जगाला पालन करणारा, जगाला अन्न पुरवठा करणारा तो शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मुलांनी समजून घ्यायला पाहिजे आणि या आंदोलनात भाग घ्यायला पाहिजे. आज आपण जर सगळेजण मिळून जर भाग घेतला तर या सरकारला जाणीव होईल. सरकार म्हणजे अल्टापाल्टी होलच होतच असते, पण त्या आताच्या चालू असलेल्या सरकारबद्दल ह्या राजकीय लोकांचा जर विचार केला तर आपलं किती नुकसान होते हे शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. देवणी वळूचा प्रकल्प गेला तर देवणीच्या लोकांनी शांतता काय घेतली, चालू आमदार साहेबांनी याच्यावरती भूमिका काय घेतली नाहीयेत, याचाही आपल्या शेतकरी लोकांनी याचा विचार केला पाहिजे.
हे ज्यावेळेस आपण उठाव करल, ज्यावेळेस आपण याच्याबद्दल बोलल, ज्यावेळेस आपण रस्त्यावर उतरल तेव्हा यांना ही जाणीव होईल. पण हे जाणीव करण्यासाठी आपल्या शेतकरीच्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यांनी एकत्र या, आपल्या मुलाबाळांना सोबत घेऊन या. शेतकऱ्यांना जोपर्यंत आपण आपलं काही कर्तव्य पालन करत नाही तोपर्यंत आपल्या लेकरांचं भविष्य घडणार नाही याची आपल्याला जाणीव असू द्या. आज आज सगळेजण इथं बसलेले आहेत, त्यांना अडचणी येत अशा नाही आहेत, त्यांच्याही घरा घरामध्ये थोड्याफार अडचणी असतील, पण आज हे भविष्याचा विचार करून इथे एकत्र बसलेले आहेत. आज सगळेजणच आपण आपण जर एक एकांनी जर मिळून सगळेजण इथं आंदोलन करण्यासाठी उभा टाकलो तर ते सरकारला जाणीव होईल. आज इथून आपण सुरुवात करूया. आमचे मुठभर मावळे का होण्यास सुरुवात करतील. शेतकरी संघटना ही निलंगा तालुक्यामध्ये, महाराष्ट्रभर निलंगा तालुक्यातला आवाज बुलंद ही महाराष्ट्राच्या एक एक गावागावामध्ये शेतकरी संघटना ही जाण्याची एक ताकद आम्ही दाखवून देतो इथं.
आता शांत बसायचं नाही. आज शेतकरी संघटनेला हे आंदोलन तीव्र केलंय, त्याच्यात आघाडीचे सर्व पक्ष सामील आहेत. उद्या सर्व पक्षीय असं म्हणून आपल्याला असं आंदोलनाचे स्वरूप तीव्र स्वरूपात करायचं आहे. त्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागणार आहे. मित्र, लाईट ऑफिसला जातो आपण, अवेळी लाईट येते, रात्री बाराला येते, कधी दोनला येते. दोनला आल्यावर शेतकऱ्यांनी शेतात जावं कसं, पाणी द्यावं कसं पिकाला, आणि पीक उत्पादन करून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्यांना भर घालायची गरज. मग ह्या अवेळी आलेल्या लाईटमुळे हे पिकाला पाणी देणं होत नाही आणि उत्पादन घट येते. मग शेतकऱ्याचे संसार संसार करण्यासाठी हाल अपेष्टा भोगाव्या लागतात मित्र. मग या शासनाला अनेक वेळा विनंती करून दिवसाचे बारा तासामध्ये आपण विद्युत द्यावं ही विनंती करून सुद्धा जर शासन ऐकत नसेल तर या शासनाला जाब विचारासाठी आपल्याला रस्त्याला थांबलं पाहिजे, रस्ता रोको केला पाहिजे, पोलीसवाले जेलमध्ये घातलं तरी आपल्याला गेलं पाहिजे, जेवणाची व्यवस्था ते करतील.